तुम्ही इथे पाहू शकता या तयार झालेल्या रोपांच्या मुळांची खूप छान अशी वाढ झालेली आहे. रोपांच्या मुळांची जेवढी छान वाढ होईल तेवढेच ते रोप देखील हे चांगले वाढते. सुरुवातीला जर आपण छान अशी रोपे तयार केली तर ते नंतर त्या वेलीची देखील वाढ चांगली होते आणि त्या वेलीवरती खूप सारी फुले फळे ही लागत राहतात. जे फळे लागतात म्हणजे जे भोपळे लागतात त्यांचा आकार देखील हा मोठा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये दुधी भोपळ्यांच्या बियापासून रोपे लवकर कशी तयार करायची तेही सोप्या पद्धतीने, त्याचबरोबर तयार केलेले रोपे लावण्यासाठी माती कशी तयार करायची, कोणत्या कुंडीच्या आकाराची निवड करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रोपे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी दुधी भोपळ्याच्या काही बिया ह्या घेतलेल्या आहेत. बिया घेताना ह्या नेहमी चांगल्या प्रतीच्या घ्याव्या आणि जेवढी रोपे तयार करायची आहे त्याच्या 2 ते 3 पट अधिक आपल्याला ह्या बिया घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या बिया आहेत त्या रात्रभर ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या, म्हणजे बी हे चांगले हे फुलते. अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे या बियांना मोड लवकर यायला ही मदत होते. दुसऱ्या दिवशी ह्या ज्या भिजत ठेवलेल्या बिया आहेत त्या कापडामध्ये अशा प्रकारे ह्या गुंडाळून ठेवायच्या. सुती कापडामध्ये गुंडाळून ठेवल्यामुळे मोड लवकर येतात आणि हे जे कापडामध्ये गुंडाळून ठेवलेले बी आहे ते देखील एखाद्या सावलीच्या ठिकाणी हे ठेवून द्यायचे. पुढील 3 ते 4 दिवसामध्येच बियांना अशा प्रकारे मोड आलेले तुम्हाला दिसून येतील. मोड आणून बी लावल्यामुळे रोपे ही लवकर तयार होण्यासाठी ही मदत होते. आता आपण ज्या कपमध्ये ही रोपे तयार करणार आहोत त्या कपला खालच्या बाजूला अशा प्रकारे होल करून घ्यायचे, म्हणजे मातीमध्ये जे एक्स्ट्राचे पाणी आहे ते निघून जाईल. सर्व कपांना अशा प्रकारे होल केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जी माती तयार करून भरायची आहे त्या मातीमध्ये कोणतेही खत घालायची ही आवश्यकता नसते. माती भरून घेतल्यानंतर सर्व माती ही अशा प्रकारे ओली करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे होल करून घ्यायचे. होल केल्यानंतर आपण जे बी लावू त्याला जे मोड आलेली बाजू आहे ती मातीत खालच्या दिशेने अशा प्रकारे सर्व जे बी आहे ते लावून घ्यायचे आहे. पुढील 2 ते 3 दिवसामध्येच अशा प्रकारे छोटी छोटी रोपे ही तयार झालेली दिसून येतील. एवढी रोपे झाल्यानंतर मात्र या रोपांना भरपूर ऊन मिळेल अशा ठिकाणी हे ठेवून द्यायचे, कारण ऊन मिळाले तरच रोपांची वाढ ही चांगली होते. आता ही जी तयार झालेली रोपे आहेत तुम्ही पाहू शकता, या तयार केलेल्या या रोपांच्या मुळांची देखील खूप छान अशी वाढ झालेली आहे. रोपांच्या मुळांची वाढ चांगली झाली म्हणजे आपले रोपे देखील ही चांगली वाढतात. ही तयार झालेली जी रोपे आहेत त्यांची आता कुंड्यामध्ये लावताना जी कुंडी आहे ती थोडी मोठ्या आकाराची घ्यायची, कारण दुधी भोपळा हा वेलवर्गीय प्रकारामध्ये मोडतो आणि ज्या वेलवर्गीय भाज्या आहेत त्या लावण्यासाठी कुंडी मोठ्या आकाराची म्हणजे कमीत कमी एक 15 ते 18 इंच एवढ्या मोठ्या आकाराच्या कुंडीची निवड करणे हे आवश्यक असते. आता हे रोपे लावण्यासाठी माती कशी तयार करायची, तर ह्या ज्या सर्व वेलवर्गीय प्रकारातील ज्या भाज्या आहेत त्या लावण्यासाठी चांगल्या प्रतीची भुसभुशीत माती तयार करणे हे आवश्यक असते, तरच हे वेल चांगले वाढतात. तर माती तयार करण्यासाठी ही 70% साधी माती आणि 30% किंवा 40% शेणखत किंवा गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा हा वापर करू शकता, कारण या सर्व खतामध्ये हे नायट्रोजन हे भरपूर प्रमाणामध्ये असते आणि वेलींची वाढ होण्यासाठी हे नायट्रोजनयुक्त खताचीच ही आवश्यकता असते. अशा प्रकारे शेणखत आणि माती ही व्यवस्थित मिक्स करून घेऊन ते कुंड्यामध्येही भरून घ्यायची आणि आपल्याला ही सर्व रोपे लावून घ्यायची आहेत. रोपे लावताना देखील एका कुंडीमध्ये 2 ते 3 रोपेही लावून घ्यायची. जर एखादे जरी रोप खराब झाले तरी दुसरे जे रोप आहे ते चांगले वाढेल. अशा प्रकारे सर्व रोपे लावून घेतल्यानंतर भरपूर असे सुरुवातीलाच आपल्याला पाणी हे द्यायचे आहे. रोपांची चांगली वाढ होण्यासाठी ही जी रोपे आहेत त्यांना भरपूर म्हणजे दिवसभर ऊन मिळेल अशा ठिकाणी हे कुंड्या ठेवायच्या आहेत, म्हणजे वेलीची वाढ ही चांगली होईल. पुढील एक 15 दिवसामध्येच तुम्ही पाहू शकता खूप छान असे हे रोप तयार झालेले आहे. तुम्ही पानांचा आकार देखील हा पाहू शकता. अशा प्रकारे बियापासून रोपे तयार करून जर तुम्ही कुंड्यामध्ये हे दुधी भोपळ्याचे वेल लावले तर काही दिवसामध्येच तुम्हाला खूप सारे दुधी भोपळे हे घरच्या घरीच हे खायला मिळतील, तेही Organic पद्धतीने. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.